हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण खावण? तर भावा बहिणींना आपलं केलं कसं तरी कुलपत सुलपत काम. धुणं धुतलं, भांडी घासली, स्वयंपाक तर नाही केला भावा बहिणीनं. स्वयंपाक मला करूच वाटाना, नाही केला. आता ते आवीची कामाचे कपडे आणि हे सिमेंटनं भरलेले आणि हे लय आव त्याने ठेवला होता बोजा. मग धुतला तसाच पाय ओढत ओढत. तर आता हा का ते धुणं ही धुवून आली, सगळं काम कर केलं तसंच आपलं. आणि आता हे ही तेल आहे, ही तेल ह्याने आपले बसले खुबा चोळत, कंबारटं चोळत. आपलं स्वतः चोळलं मी, रात्री बी स्वतः चोळलं, हे केलं. तर काय आता भावा बहिणींना सांगायचं आहे, जे माणसं जे माणसं सांगतील ते मी औषध आणते, हे करते. आता का हे सांगितले होते बाटली पूनमने आणायला. तर भावा बहिणीनं हे पूनमने पैसे पाठवलं होतं बघा ह्या बाटलीला. मला म्हणले की ही बाटली घेऊन जा आणि आवीला नाही तर कोणाला तरी चोळायला. तर भावा बहिणीनं आता आवी ते आपल्या कामाने तो जातो कामाला, ह्याला त्याला काम असलं तर, नसलं घरी तर ग घरी असतात. पण आता कसं गड्या माणसाला तरी भावा बहिणीनं मी खुबा चोळायला लावायची, ही माझं मी स्वतः चोळते, ही करते. आलं चालाय तर आलं म्हणलं ह्या औषधाने तरी. म्हणजे ही तेल आहे कसलं आहे कुणा ठाव, पूनमला तिने मला तिकडून सांगितलं की ही तेलाची बाटली घेऊन जाई. तर मी म्हणलं अगं पूनम आता माझं सगळं पैसे म्हणलं दवाखान्याला ह्याला गेलं म्हणलं, माझ्याकडं काहीच नाही राहिलं, आता कसे ने कसे आणू बाटली मी. मग ती काय मला म्हणली मेडिकलमध्ये म्हणले आवीला लावाई, मी पैसे पाठवते. तर त्या का तिनं ती पैसे पाठवलं होतं, मग ती बाटली आणली. तर भावा बहिणींनो आता चोळलं आहे मी ते औषध. तर भावा बहिणींनो सगळ्याच्या आशीर्वादाने सगळ्याच्या कृपेनं मला चाला यावं. मी दुसरं काय नाही, मी म्हणते चक्कर माझी ही कायमचीच आहे. चक्कर तर राहिली तर चक्कर नाही राहिली तरी चालेल, पण भावा बहिणीनं माझ्या पायाने काम द्यायला पाहिजे असं मी म्हणते. माझा पाय जर ही झाला लोळा तर मग मी काय करायची, कसं कामधंदा करायचे. आणि भावा बहिणीनं असलं दुखणं आलं म्हणजे बायांना सगळं काम करायला लागतं घरचं ही. मग भावा बहिणीनं मी कसं काम करायची, काय करायची. आता मग ते दोघे बी प्रयत्न करतात की इकडं ये इकडं ये, आम्ही तुला नेतो दवाखान्यात, इकडं ये. तर भावा बहिणीनं आता मला जाऊ बी वाटाना आणि गाडीवर सुद्धा बसा येईना मला त्या पायाने. ते पाय कसलाच काम द्यायना मला, गाडीवर सुद्धा च चढून बसा येईना आणि असं मागं फेकल्यावाने होतंय मला. आता म्हणलं कसं मी इतक्या लांब पोचू गाडीवर. मग पुन्हा मी म्हणली मी पाहुण्यांना लावून देते की आई ये इकडं हे. तर म्हणलं थांब माझा पाय, म्हणलं मला वाय चाला येऊ दे पायाने चांगलं, इतक्या लांब नाही म्हणलं गडे मी प्रवास करू शकत म्हणलं गाडीवर हे मला चक्करच फुल येते, तर म्हणलं मी कसं गाडीवर येऊ. आता मग त्या दोघे बी म्हणतात, आता योगिता म्हणते माझ्याकडे ये आवेला घालवायला, आवेला घेऊन ये. तर भावा बहिणीनं त्या आवेला अजून काय गर्दीतनं ह्यातनं गाडी ही नीट चालवा येत नाही, नीट चालवाय आले तर बरं. हे बारामतीला ह्याला भरपूर गर्दी असते, परत ऊसाच्या गाड्या, नागऱ्यांच्या गाड्या, ही अशी गाडीला गाडी खिटती. आता त्या दिवशीच आम्ही येताना तर कसं कसं पाहुण्यांनी गाडी क आणली ती त्यांची त्यांनाच माहिती, फुल गर्दी यावं. आणि मग भावा बहिणींनो मी काय म्हणते की माझ्यासाठी की कुणाला हान नको, काय झा क कुठली गोष्ट काय होऊन गेली ही झाली म्हणजे काय माणसं म्हणायची की ह्याच्याच पायात आम्हाला असं झालं आणि ह्याच्याच पायात तसं झालं. म्हणून मी काय भावा बहिणींना म्हणते की असल्या अवस्थेत मला कुठं हिंडवू नका आणि कुठं नेऊ बी नका. माझे मी कसं बी सोशीन ही होईन, वाटलं बरं तर वाटेल, नाही वाटलं तर नाही हो नाही वाटेल, मग काय करायचं. आता मायरूला मी किती उशीर हो का तुडवाय बोलवत होती की मायरू माझं कंबारटं तुडवाय ये ग, तुडवाय ये. मला कसं वाटतंय भावा बहिणींनो, काय शिरा बिरा कुठं काय अडकल्या हे असल्या तरी तुडवून ताडवून तरी मोकळ्या होत्याल हे होत्याल, पण कशाचं काय मायरू बी ऐका ना, नाही आली मायरू का आता आली आणि गेली मायरू खेळायच्या नादातच. मग असं वाटतंय कसं असल तसं असल. आता काल मी झोपले बघा तिथं आणि ते खांब धरला असा असा पाठीमागं खांब धरला आणि ते आवेला म्हणलं नुसतं शिरं शिरं अडकले असली काय झालं असलं तर म्हणलं निघल र, म्हणलं माझा पाय नुसता झिंजड, म्हणलं असा धरून वडायचा पाय हिसका द्यायचा. आता तो काय म्हणला की अगं आई जास्त कमी काय झालं तर अनेक त्यो कुटाना, नको बाबा नाही वडत मी. तर त्याने एकदा वळला आणि परत वळलाच नाही भावा बहिणींना, नको म्हणला बाबा काय झालं बिलं तर अनेक कुटाना. तर हा का भेट्यात बी काय करायचं. आता सांगितलं तर एक सारं हे काढायला, मानाचा सांगितलाय, परत कमरचं सांगितलंय. मग आता त्या एकसाऱ्यात काय निघतंय काय नाही काय माहिती. तर भावा बहिणींना आपण काय अजून गेलोच नाही एकसारं हे काढाय. काय आता आवेला काम लागल्याशिवाय, आवीचं पैसे आल्याशिवाय नाही जाऊ शकत मी.
तर आपलं सोसायचं कसं आहे तसं. आता योगिताची गाडी बी वाटतं बंद पडते, ही होती. ती म्हणले की माझ्या नवऱ्याला लावलं असतं, ही झालं असतं तर मग आमची बी गाडी बंद पडते ही. तर म्हणलं नको बाया, करा तुमचा तुम्ही परपंचा, ही करा, कशाला म्हणलं सारखं ये ये जा जा. तर भावा बहिणीनं पाहुण्या रावळ्यासुद्धा कसं जायचं मलाच अवघड वाटतं यावं, नको वाटतंय मला जायला. मस्त आपल्या पोरी मस्त म्हणतात हे हे, पण त्या बी सासर वसणे आहे ती, त्यांना बी सासू आहे सासरं आहेत. वारे कशी म्हणायची की आईला कशा बघते त्या, असं झालं तसं झालं, अहो लाख लफडं असतं भावा बहिणींनो. म्हणून मी परत विचार करते, या डोक्यात विचार करते आणि परत आपलं गप्प शांत बसते. आता त्या दोघे पण सकाळी फोन आलता की आई तुला वाटतंय का गं बरं ही, तर मी म्हणलं माझा पायच म्हणलं जिमनेव असा टेकाना आणि चाला यायना म्हणलं, एवढंच आहे म्हणलं, दुसरं काय नाही. मला काय वाटतंय की पायाने काम दिलं पाहिजे, आपल्याला चालाय आलं पाहिजे, आपल्याला सगळं काम आलं पाहिजे. परत आपला पाय जर कामातनं गेला तर आपल्याला अनेक अडचणी असतात, भरपूर अडचणी असतात. मग त्या अडचणी कोण दूर करायचं, कसं करायचं, ही जो डोक्यात सारखा विचार आहे भावा बहिणींना माझ्या. आता मस्त त्या प्रयत्न करतात ये ये, पण मीच जाय नाही भावा बहिणींनो. असं वाटतं ना आपण पडतोय रपा रपा, त्या पायातला अवसान गेला असं चालता चालता की गपक्यानं खाली पडते मी. मग नकोच म्हणलं, पाहुण्या रावळ्यात आबरू घालून घ्यायची हे करायची. म्हणत्याला बघा कसं झालंय हिला ना लागले पडाय रपा रपा आणि आताशे आले इकडं. म्हणून भावा बहिणींनो मला वाटतंय की नकोच कुठंच जाया नको, जसं असेल तसं आपल्या घरी पडो झडू काय बी हो, पडायचं झडायचं उठायचं बसायचं, आपलं जसं काम होईल तसं करत राहायचं. आता तिकडं गेलं म्हणजे आता आपण बसूनच राहणार. आणि मी काय म्हणते की मला काय करू देणार आहेत का काम पोरी, तिथं नुसतं जायचं ना आयतं खायचं आणि दवाखाना आणि हेच बघायचं. मग आपलं मला कसं वाटतंय की आपल्या घरी असल्याच्या नंतर आपण हालचाल करू, ही करू की बाया माझं ही काम राहिलंय करायला पाहिजे, माझं ती काम राहिलंय करायला पाहिजे, असं डोक्यात घेऊन आपण आपलं करत राहतो आपल्या घरचं. आणि आता योगिताकडं गेलं, पूनमकडं गेलं तरी त्या काय मला कामं करून देणार आहे त्या का? आपलं नुसतं बसूनच जेवण करायचं आणि आपल्या येडातच आपण बसायचं. मग त्या मला काय म्हणू शकणार आहे त्या का, आई तू ही काम कर, आई ती तू काम कर, असं म्हण म्हणत्याल का? नाहीच म्हणायच्या. मग मी काय, मला जरी काय करू वाटलं, ही करू वाटलं की मी ही करते मी ती करते म्हणलं तरी त्या काय मला करू देणार आहे त्या का? नाहीच देणार ना. म्हणून असं वाटतंय आणि त्यांच्या इथं गेल्यावर आपण गपच बसणार, हे करणार, काम नाही करणार, धंदा नाही करणार, खायचं प्यायचं आणि गप बसायचं आणि कुठं दवाखान्यात नेत्याला तिकडं जायचं, एवढंच काम. मग मी काय म्हणते, हिथंच आपलं दुःख पाप राहिलं, हे झालं तरी आपण आपलं काम करतोय, हे करतोय, जरा हालचाल करतोय, फिर फिरतोय हिंडतोय. आता भावा बहिणीनं मला पूनमसारखी म्हणते की आई पाय धरून बसू नको, पाय धरून बसू नको, पाय पाय करशील तर तुझ्या शिरा हे आकाडत्याल, हे होत्याल. तर भावा बहिणींनो मी अजिबात सुद्धा झोपत बी नाही आणि बसत बी नाही. मी सारखी दारातली दारात हिंडते आणि काठी घेऊन हिंडते दारातली दारात. तर आज नाही काठी घेतली भावा बहिणींनो, आज हळू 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 नुसतं आपलं फिरत राहिले. आपलं म्हणलं का काय झालं असलं, हे झालं असलं, अवघडलं असलं खुबा किंवा काय झालं असलं तरी मोकळं होईल, हे होईल. पण नाही भावा बहिणीनं कशाचं काय अवघडतंय वय असतं क कशामुळं अवघडल काय होईल, एकाएकीत कसं अवघडल. आता भावा बहिणीनं मी चांगले होते बरं का, एवढ्या चार पाच दिवसातच एकाएकीत माझ्या पायातनं असा जीव गेल्यागत झाला या आणि त्या पाय कामच द्यायना कसलाच, असं अवसान गेल्यागत होतंय. <coughs> मग कशामुळं होतंय काय माहीतच नाही. आता डॉक्टरांना गावाना हिवायना तर आपल्याला काय कळणार आहे कशामुळं. तर आता आवी म्हणतोय की इथं कुठं जमदाड वस्ती चोळत्यात ना वाटतं, तिथं म्हणला नेतो तुला, तिथं बघतो. तर मी म्हणलं अरे आपल्याला माहिती ना माहिती ना कुठं उगच हिंडायचं. माहिती असल्या माणूस भावा बहिणीनं लगेच डायरेक्ट तिथंच जात आहे. तर मला म्हणला तिथं नेतो तुझा पाय चोळाय हे कराय. तर म्हणलं आता नुसतं इकडं जायचं तिकडं जायचं, जाऊ दे म्हणलं, कवा राहायचा आहे पायाला तवा राहील, नाही तर काय काय व्हायचं असेल ते होईल म्हणलं. तुम्ही बी म्हणलं ती गुण गेला आणि मी माझ्या पण जीवाला नको वाटायला लागलं, नको नकोच वाटायला लागलं जीवाला. आता वाटल तसलं वाटल तसल्या गोळ्या आणि ती वाटत तसलं हे करते, कशानेच अल्सर व्हायना म्हणल्यावर असलं कसलं आहे आ आणि कोणच्या पद्धतीचं म्हणावं लागल आ. मस्करी मस्करीच माझ्या दुखण्याची झाली बाया, मलाच लाज वाटायला लागली. आणि भावा बहिणीनं आता मी कुणाला सुद्धा सांगत नाही. आपल्या मनाला नुसतं गप बसायचं, आपलं गप काम करायचं आणि काय कोणाला म्हणायचं बी नाही की माझं ही दुखतंय, माझं ती दुखतंय, मला असं होतंय तसं होतंय. आपल्या मनातले मनात झुरायचं आणि गप बसायचं. अजिबात काय कोणाला आता मी सांगायचं बंदच करून टाकलंय आणि नकोच म्हणलं सांगायला.
रोजच माणसं म्हणतील बाय रोज रोजच हीच आहे, रोजचं तिचं तीच आहे, रोजचं तिचं तीच आहे. म्हणाय बी नको आणि कायच नको. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा म्हणत असाल हिचं रोजचंच तसलं आहे आणि रोज तीच सांगते, दुसरं काय सांगानाच हे व्हायना. तर भावा बहिणीनं दुसरं काय सांगू? आता मला आराम पडला किंवा मी चांगली झाली तर मी सांगेनच की भावा बहिणीनं आज मला बरं वाटायला लागलं, आज मी चांगली झाली, आज मला मस्त वाटायला लागलं, आज मला आराम पडला, असं म्हणेनच की. अहो माझ्या पोरीसुद्धा म्हणायला लागल्या की जेव्हा फोन करल तेव्हा तुझं दुखण्याचंच आहे, दुखण्याचंच आहे. अगं म्हणलं नका गं रागू माझ्या, मला होतंयच तसं, मी बळं कसं तुम्हाला सांगेन काय होईल. हां, मग मला म्हणत्या तुला ये म्हणलं तरी इकडं यायना हे व्हायना. तर भावा बहिणीनं मी माझ्या जीवाला लाजते की कसं जायचं कसं आहे. मागल्या वेळेसच मी गेलती, आजारी पडलं की तिकडं जावं लागतंय. तर मी काय सकाळी भावा बहिणीनं म्हणलं ह्या का पोरींनो म्हणलं तुम्हाला मी एकच सांगते की तुम्हाला यायचं असेल ना तर म्हणलं तुम्ही एकच दिवस माझ्याकडे या आणि मला कुठंतरी घेऊन जावा आणि दाखवा. म्हणलं मी मा माझी तर कॅपॅसिटी नाही म्हणलं कोणाकडंच यायची. मग म्हणलं तुमच्या म्हणण्यानं काय म्हणायचं आहे ते म्हणा. मी असं सकाळी त्यांना म्हणलं की म्हणलं दोघी बी या माझ्याकडं आणि मला कुठंतरी बघा की काय झालंय नेमकं, कोणचं झालंय ते काय, कसं कसं डॉक्टर सांगतील तसं करा. आणि म्हणलं तुमचं तुम्ही जावा आणि मी माझ्याच घरी थांबणार. कशाला म्हणलं तुमच्या तरी डोक्याला सारखा त्रास, तुमचं तुमचा तुम्ही परपंच बघणार आणि माझा मग माझा त्रास आणि माझे मला आणि माझा कुटाणा तुम्हाला कशाला. म्हणून हो का भावा बहिणींनो तुम्ही काय पण म्हणा, म्हणून मी जाय नाही. नाही तर त्या दोघीनं बी मला असं झाल्यापासून प्रयत्न करतात, लाव का आमचा नवरा येते का हे. तर मी मी म्हणते आज आज नाही उद्या, उद्या नाही आज. तर भावा बहिणीनं हो का ह्या मजबुरीमुळे मी जाय नाही त्यांच्याकडं. पुन्हा मला म्हणले तुला कुठंतरी ॲडमिट करते ही करते ये. तर कशाला भावा बहिणीनं तिची लेकरं बाळं तिचा परपंच तिच्या मागं असं वाटतं. आणि ज्यादा करून तिला बी माझ्यागतच होतं, तिचं बी दुखतं, मान दुखतं, पाटकान दुखतं. म्हणून भावा बहिणीनं ज्यादा तिला प्रेशर मी करत नाही आणि ज्यादा पूनमला मी काय सांगत नाही. सांगितलं तर आता योगिता कशी आहे की आपली सडेसूट आहे, तिच्या मागं लेकरं नाहीत बाळं नाहीत. आणि भावा बहिणीनं तिला बी लेकरं बाळं असती तर मी तिला तरी कशाला बोलावते आणि मी का बोलावते भावा बहिणीनं योगिताला की असं मला तपसाय नेलं हे केलं तर मला मरणाची भीती वाटते अहो.
त्या बाकड्यावर तापसाई मला चालवलं का नाही म्हणजे मला म मरणाची भीती वाटते. मग दुसरं काय नाही की एक आधार म्हणून मी योगिताला बोलावते की ती मला तापसाय नेलं ही केलं तरी ती माझ्याबरोबर संगती येते. आणि आवी असल्याच्या नंतर आवीचं बोलणं कळत नाही भावा बहिणींनो डॉक्टरांना, की मग ती विचारणार मला की ती काय म्हणतो ही, मग मी त्यांना समजून सांगायचं. आणि मी तर समजून सांगतेच भावा बहिणींनो की मला असं होतंय अहो किंवा मला तसं होतंय. पण आवीला जसं जसं डॉक्टरांनी दुसऱ्या काय काय सांगितलेलं असेल ते असं आपलं दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलं की ते आवी सांगतो तर आवीचं कळत नाही अजिबात. मग योगिताचा मी आधार का करते भावा बहिणींनो की एक मला आदेश म्हणजे आधार म्हणून की आपल्याला तपासाई नेलं तरी आपल्याबरोबर आत येणार हे करणार, मग ते मॅडम असो किंवा डॉक्टर असो त्यांना नीट विचारणार व्यवस्थित ही ह्याच्याकरता भावा बहिणींनो मी बोलावते योगिताला. आणि योगिता धट्ट आहे, ती भेट नाही कशाला ही काय नाही आणि मला पण भेव देत नाही. मग मला भारी आधार वाटतो अहो तिचा. म्हणून भावा बहिणींनो मी तिचा आदेश करते की तिचा आधार करते की आपली योगिता धट्ट आहे आणि मला पण धट्ट करते. आणि खरंच भावा बहिणींनो अगदी देवाशपथ मी सांगते की योगिता माझ्या संग असली का नाही म्हणजे मी धडाक करून जाते तपसायला, मला भीती वाटत नाही कसली. का तर ती सामने येते समोर येते तपासताना ही मला, म्हणून मी धडा करून जाते त्या तपासायच्या खोलीत भावा बहिणींनो. आता इतकं म मला का म्हणा असं होतंय आणि का नाही असं दवाखाना ही म्हणलं की असं दुसऱ्याला जरी ही काय कराय ही लागली तरी मला इतकी भीती वाटते ना की मापाच्या बाहेरच. आणि भावा बहिणींना मी जर भेट नसती की अशी दुसऱ्यासारखी धाडाखोर असती ही स्वतः दवाखान्यात जाऊन स्वतःच बघायचा इलाज स्वतःच करायचा, तर भावा बहिणींना मी केला असता. पण माझं हो का ही अडचण आहे की मला असं जाऊ वाटत नाही एकट्याला, की असं भीती वाटते की भीती निर्माण होती की काय पण मनात येतं माझ्या आणि ती माझं मनच मला खातं असं होतं भावा बहिणींनो. म्हणून मी एक आधार करते, योगिताचा आधार करते, म्हणजे भरपूर आधार करते भावा बहिणींनो. म्हणून मी तिला बोलवून घेते. कुठं बी the दवाखान्यात जायचं म्हणलं तर धडा करून जाते भावा बहिणींनो मी तिच्याबरोबर. असं म मला होतं बघा.
नाही तर मी जर भेट नसती किंवा ध धटुकली असती तर भावा बहिणीनं मी एकटी जाऊन कुठं बी ॲडमिट व्हायली असती आणि एकटीनं मी इलाज केला असता की डॉक्टर साहेब मला इलाज करा, मला असं असं होतंय, तसं तसं होतंय. अहो माझी जीभसुद्धा रेटत नाही भावा बहिणींना, असं दवाखान्यात गेल्यावर जीभसुद्धा उचलत नाही, असं सारखं धडकन झाल्यावाने मला होतं. नाही तर मी धट्ट असती, धटुकली असती किंवा कंट्रोल मनाला माझ्या होत असतं की आपल्याला कुठल्याच गोष्टीला भ्यायचं नाही, ही नाही. तर भावा बहिणीनं मी कवाच चांगली झाली असती आणि स्वतःच मी इलाज केला असता. मी कुणाचा आधार आसरासुद्धा घेतला नसता. पण हो का ही ही माझी अडचण आहे भावा बहिणींनो.